नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET UG 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट्स घेऊन आपण आलेलो आहोत. केंद्र सरकारचा एक अहवाल प्रकाशित झालेला आहे आणि केंद्र सरकारच्या एका समितीने खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या काही फीस आहेत त्याच्यामध्ये 50% कपात करा अशा प्रकारचं सजेशन केंद्र सरकारला दिलेलं आहे आणि तो अहवालसुद्धा प्रकाशित झालेला आहे. यामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टीचा समावेश आहे, कोणकोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या या एज्युकेशन करिअरवर परिणामकारक ठरणार आहेत, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी काही संपूर्ण गोष्ट आहे ती आहे खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाविषयी. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 50% फीस कपात करा असा संसदीय समितीचा जो काही अहवाल आहे तो सांगतो आहे केंद्र सरकारला. आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाशी संबंधित एक समिती आहे, संसदीय समिती आहे केंद्र सरकारची. त्यांनी 163वा अहवाल आपला सादर केलेला आहे आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संपूर्ण देशभरामधले जे काही खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आहेत, म्हणजेच प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS college असतील किंवा डीम युनिव्हर्सिटी असतील, यांच्या फीसमध्ये 50% कपात करा अशा प्रकारचं सजेशन त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दोन्ही कॉलेजेसच्या तुलना केलेल्या आहेत. म्हणजेच एका बाजूला गव्हर्नमेंट कॉलेजेसची ॲव्हरेज फीस त्यांनी सांगितलेली आहे की एखाद्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये MBBS करण्यासाठी ॲव्हरेज वर्षाला फीस 56,000 इतका खर्च येतो. परंतु दुसऱ्या बाजूला प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा जर आपण विचार केला तर काही कॉलेजेस असे आहेत ते 15 ते 25 लाखापर्यंत विद्यार्थ्याला वर्षाला त्या ठिकाणी खर्च येतो ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये. आणि काही डीम युनिव्हर्सिटी अशा आहेत ज्यांची वार्षिक फीस 30 लाखापर्यंत आहे आणि संपूर्ण MBBSचा जो काही खर्च आहे तो 1 कोटी 30 लाखापर्यंत सुद्धा जातो अशा प्रकारचा या अहवालामध्ये सांगितलेला आहे. आणि या महागड्या फीसमुळं बरेचसे विद्यार्थी MBBS सारख्या कोर्सेसपासून मार्क्स असूनही वंचित राहतात असं सुद्धा या अहवालामध्ये सांगण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण डिटेल बातमी काय आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे डिटेल वाचू शकता. आणि ही जी काही महागडी फीस आहे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज किंवा डीम युनिव्हर्सिटीमधली, याच्यामध्ये विद्यार्थी ॲडमिशन न घेता मग कमी फीससाठी विद्यार्थी ॲब्रॉडला सुद्धा प्रेफर करतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि याच्यावर सुधारणा करण्यासाठी या समितीने गव्हर्नमेंटला काही सजेशन दिलेले आहेत. सजेशन नेमके काय काय आहेत ते आपण पाहूयात की प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील किंवा डीम युनिव्हर्सिटी असतील याच्या फीसमध्ये 50% कपात करण्याचा निर्णय घेण्याचं शासनाला त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कॅपिटेशन फीस म्हणजेच विद्यार्थ्यांकडनं डिपॉझिट किंवा कॉशन मनी जे घेतलं जातं याच्याबद्दल स्ट्रिक्टली रेग्युलेशन शासनाने आणले पाहिजेत असं सुद्धा या अहवालात त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दरवर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना, जे जास्त फीस भरणारे विद्यार्थी आहेत अशा 1 लाख विद्यार्थ्यांना जी काही स्कॉलरशिप स्वरूपात काही मदत करता आली तर करावी, अशाही प्रकारचा त्यांनी प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजेच NEET UG 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की महाराष्ट्र शासन कशा प्रकारे फीस कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्याच बाजूला आता केंद्र सरकारच्या पातळीवर सुद्धा काही हालचाली होताना आपल्याला पाहायला मिळतात. आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाशी संबंधित जी काही समिती आहे त्यांनी 163वा अहवाल सादर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः मेडिकल कॉलेजेसच्या फीसविषयीचा समावेशसुद्धा त्याच्यामध्ये केलेला आहे. याच्याकडे केंद्र सरकार कशा प्रकारे बघणार आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणारच आहे. या संदर्भातले जे काही अपडेट्स येतील ते मी आमच्या यूट्यूब चॅनल माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी काही डिटेल बातमी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे संपूर्ण डिटेल वाचू शकता. कशा प्रकारे गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज किंवा डीम युनिव्हर्सिटीच्या फीसची तुलना केलेली आहे, नेमके काय काय सजेशन दिलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सजेशन जे आहे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या फीसच्या ज्या आहेत त्या 50% कपात करण्यात याव्यात अशा प्रकारच्या सुद्धा सूचना केलेल्या आहेत. 1 लाख विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप द्यावी अशा प्रकारचे काही विद्यार्थ्यांच्या हिताचे सजेशन त्या ठिकाणी या समितीने दिलेले आहेत. त्याचबरोबर NMCला सुद्धा काही डायरेक्शन दिलेले आहेत, त्याविषयी तुम्ही डिटेल वाचू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.